जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित महारक्तदान शिबिरात भाजपा प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी स्वतः रक्तदान करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा दिल्यात. नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालयात येथे नंदुरबार शहर व ग्रामीण मंडळ आयोजित महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिकांची रक्तदानासाठी रांग लागली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्त कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेनुसार राज्यभर महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानुषंगाने नंदुरबार जिल्ह्यात बारा ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात सर्वत्र उत्तम प्रतिसाद मिळाला. नंदुरबार शहरात भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हाध्यक्ष निलेश माळी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी महारक्तदान शिबिरात सहभाग घेतला व रक्तदान करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सेवाभावी शुभेच्छा दिल्यात. नंदुरबार शहरातील कन्यादान मंगल कार्यालयात झालेल्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सपना अग्रवाल व सदानंद रघुवंशी, शहराचे अध्यक्ष नरेश कांकरिया, ग्रामीण अध्यक्ष दीपक पाटील, डॉक्टर गणेश चव्हाण, धानोरा मंडळाध्यक्ष गणेश चव्हाण यांनी परिश्रम घेतले. यावेळी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे आणि राज्याचे आमचे सन्माननीय अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या संकल्पनेनुसार राज्यभर आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. साधारणतः राज्यात एक लाखाहून अधिक आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, या महा रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होतील.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की राज्याच्या रयतेच्या कल्याणासाठी, वंचित, पीडित, शोषित घटकांच्या भल्यासाठी, देव देश धर्मासाठी, महाराष्ट्र धर्मासाठी, विकसित महाराष्ट्रासाठी आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अहोरात्र काम करतायत. उत्तम प्रशासक, उत्तम नेता आणि सर्वात लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी ख्याती प्राप्त केली ते आमचे नेते आज देवेंद्रजींचा वाढदिवसानिमित्तानं सर्वप्रथम मी उत्तर महाराष्ट्राचा प्रभारी आणि राज्याचा महामंत्री म्हणून मी देवेंद्रजींना शुभेच्छा देतो. आज मला विशेषतः आनंद आहे की सर्वत्र रक्तदान शिबिरामध्ये लोक स्वतःहून येत आहेत, स्वयंप्रेरित होऊन या ठिकाणी रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होत आहेत, रक्तदान करतायत आणि सेवा कार्यक्रमाचा उपक्रमाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देत आहेत. हा एक विक्रम आहे, हा एक इतिहास आहे. आदरणीय देवेंद्रजींसाठी सर्व महाराष्ट्रातली जनता आज सेवा कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांचा वाढदिवस साजरा करीत आहेत, हे विशेष आहे.